काय सांगाल, आज आपण सिद्धेश्वरा चरणी फॉर्म अर्पण करून आज तयारी केलेली आहे?
नुकतंच माझा उमेदवारी अर्ज स्वाक्षरित करून या लातूर नगरीचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता आज फॉर्म भरण्याची तयारी करत आहोत. आणि जो उत्साह आज तुम्ही इथं कार्यकर्त्यांचा, आमच्या नेत्यांचा बघितला, त्यावरून नक्कीच सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे मोठ्या संख्येने राहतील. सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि नक्की आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा विजय खेचून आणतील याची मला खात्री आहे.
आज ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात आपण काय मागणी?
सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराच्या दर्शनाप्रसंगी आम्ही या आमच्या लढाईमध्ये आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करण्याबद्दल मागणी मागितली आणि लातूरकरांच्या उज्ज्वल भविष्याची कामना केली.
रत्नेश्वर भगवान की, ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर भगवान की. हर हर.
थोडं पुढं चला, हे फोटोग्राफर.
वर घ्या बस का.
2 मिनिट, 2 मिनिट.
अरे.
Thank you sir. थोडं thank you. बाजूला सगळे अध्यक्षांना येऊ द्या थोडं सरकार, 2 मिनिट.
थोडं सर का सगळ्या.
श्री सिद्धेश्वर महाराज की.